विधानसभा निवडणुका मित्र पक्षांसोबत लढण्याच्या रणनीतीवर काँग्रेस काम करत आहे. मात्र शहरातील तीन मतदारसंघातून तब्बल तीस उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून मैदानात उतरण्यास इच्छुक आहेत. पाहुयात. राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक अद्याप जाहीर झालेली नाही, तरीही विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. राजकीय पक्षांचे दौरे, बैठका, सभा सुरू झाल्या आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या वतीनं दहा ऑगस्टपासून marathwada आणि विदर्भामध्ये जिल्हानिहाय बैठका सुरू झाल्या आहेत. कालच काँग्रेस समितीच्या नेत्यांनी जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. दरम्यान छत्रपती संभाजीनगर शहरातील तीन मतदारसंघातून तब्बल तीस उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून मैदानात उतरण्यास इच्छुक आहेत. तसे अर्ज त्यांनी पक्षाकडे दाखल केले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी आपला पक्ष मेहनती, निष्ठावंत आणि नवीन चेहऱ्यांना तिकीट देईल असे रमेश चेन्निथला यांनी काढले होते. जनतेने दिलेल्या पाठिंब्यामुळे राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यामुळे कुणाला हात मिळणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागलंय.